प्रशिक्ष ग्रामीण पतसंस्था करंजाच्या निवडणुकीत पतसंस्थेला प्रगतीचा उंच शिखरावर नेणाऱ्या विकास पॅनलला निवडून द्या विकास पॅनलच्या गॅस सिलेंडर चिन्हावर फुलीचा शिक्का मारा खोटे बोलून दिशाभूल करणाऱ्या विरोधकांपासून सावध रहा कारंजा लाड विद्यमान संचालकांनी प्रशिक्षक ग्रामीण सहकारी संस्थेच्या इल्याच्या रोपट्याचं रूपांतर महाकाय अशा बोधिवृक्षामध्ये केलंय प्रशिकने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाच्या आधारे बहुजन हिताय बहुजन सुखाय या, या भावनेतून ग्राहकांच्या हिताच्या योजना राबविण्यावर भर दिला आहे त्यासाठी सभासदांच्या ठेवी जमा ठेवून गोरगरीब श्रीपुरुष सभासदांना ग्राहकांना शेतकरी महिलांना रोजगार स्वयंसेवी रोजगारासाठी कर्ज पुरवठा केला संकटकाळी अडल्या वेळी सभासदांना मदतीचा हा लाभ दिला लाभांश म्हणजे नफा मिळवून दिला सन एकोणावीसशे नव्याण्णव ते दोन हजार पाच मध्ये संस्थेकडे केवळ के पाच लाखाच्या ठेवी होत्या आज संचालकांचा यशस्वी कारभार आणि व्यवस्थापिका यांनी कार्यतत्परता आणि हजरबबाबीपणा त्यामुळे संस्थेकडे साठ कोटीच्या ठेवी आहेत संस्थेच्या पारदर्शी कारभाराने ऑडिट वर्ग अ हा बहुमान मिळाला असून दरवर्षी बँको पुरस्कार मिळत आहे कारण जेकर आणि ग्राहकांच्या हितासाठी संस्थेचे व्यवहार डिजिटल करण्यात आले क्यू आर कोडची व्यवस्था आणि ठिकठिकाणी एटीएम सुरू केले शेतकरी हितासाठी संस्थेने अत्याधुनिक गोदाम शीतगृह सुरू करण्यावर भर दिलाय उच्च प्रतीचे बी बियाणे उपलब्ध धान्य खरेदी सोने तारण व्यवस्था सोने खरेदी वाहन खरेदीसाठी कर्ज पुरवठा सुरू केलाय याशिवाय लवकरच संपूर्ण जिल्ह्यात संस्थेच्या नवीन शाखा उघडण्यात येऊन सभासद भाग भांडवलदार ग्राहकांचं निव्वळ हित जपण्याचा त्यांच्या त्यांच्या ठेवीवर जास्तीत जास्त लाभांश देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय संस्थेने चौदा एप्रिल रोजी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंदवून दुंद विश्वविक्रम केला आहे त्यामुळे सभासद मतदारांनी विद्यमान संचालक डॅड ॲडव्होकेट रवी राम टेके आकाशकर आणि पदाधिकारी तसेच विकास पॅनलवर वेळोवेळी विश्वास दाखवलाय सध्यास्थितीत रविवार सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक मुलजी जेठा नगर परिषद शाळा कारंजा लाड येथील मतदान केंद्रावर संविधानिक मार्गाने निवडणूक पार पड़ती है। तरी सर्व सभासदांनी आपल्या सर्वांगीण विकासासाठी विश्वासाने विकास पॅनलच्या गॅस सिलेंडर या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून शंभर टक्के विकास पॅनलला निवडून देण्याचं आवाहन मेघन मधुकरराव जुंबळे यांनी केलंय प्रतिनिधी संगीता कदम शिरपूर मालेगाव धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज नेटवर्क आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूज ला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा